Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जेही विद्यार्थी व पालक बालाजी एज्युकेअरचे व्हिडिओज पाहतात व महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी आणि पालकांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आजपासून फिजिओथेरपीचा कॅप राऊंड 2 सुरू होत आहे. काल रात्री फिजिओथेरपी कॅप राऊंड 2ची सीट मॅट्रिक्स CET सेलमार्फत रिलीज करण्यात आली. एकूण किती जागा रिक्त आहेत, कट ऑफ काय राहील, तसेच चॉईस फिलसाठी किती वेळ देण्यात आलेला आहे, या सर्व महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओ मार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ही कॅप राऊंड 2 ची सीट मॅट्रिक्स पाहू शकतो. या सीट मॅट्रिक्सचा जर आपण विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्रामध्ये एकूण 4 गव्हर्नमेंट फिजिओथेरपी कॉलेज आहेत व या कॉलेजेसमध्ये मिळून 67 जागा रिक्त आहेत. तर ज्याही विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट फिजिओथेरपीमध्ये ॲडमिशन घेण्याची इच्छा आहे, या विद्यार्थ्यांनी नोंद घ्या की जागा फार कमी प्रमाणात रिक्त राहिलेल्या आहेत. त्यामुळे जर तुमचे मार्क 300, 250 प्लस असतील तरच तुम्ही गव्हर्नमेंट फिजिओथेरपी कॉलेजचा विचार केला पाहिजे. त्यानंतर जर आपण सेमी प्रायव्हेट फिजिओथेरपी कॉलेजेसचा विचार केला तर आपण या लिस्टमध्ये पाहू शकतो, महाराष्ट्रामध्ये एकूण 103 फिजिओथेरपी कॉलेज आहेत, ज्यामध्ये एकूण जागा 3810 आहेत. तर प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट जे काही फिजिओथेरपी कॉलेज आहेत त्यामध्ये भरपूर प्रमाणात जागा रिक्त आहेत व ज्या विद्यार्थ्यांचे मार्क 30, 40 किंवा इवन त्यापेक्षा मार्क कमी आहेत, अशा विद्यार्थ्यांचं स्वप्न देखील कॅप राऊंड 2 मध्ये पूर्ण होऊ शकतं. कॅप राऊंड 2 मध्ये चॉईस फिलमध्ये चुका होऊ देऊ नका, कारण चॉईस फिल करणं व व्यवस्थित चॉईस फिल करणं हे फार गरजेचं आहे. जर तुमचे मार्क 50, 60, 70 किंवा 100 पेक्षा कमी असतील तर तुम्ही कशा प्रकारे चॉईस फिल केली पाहिजे, कोणत्या कॉलेजेसला प्रायोरिटी दिली पाहिजे, या सर्व संदर्भात बालाजी एज्युकेअरकडून तुमची मदत केली जाणार आहे.
ज्याही विद्यार्थ्यांना फिजिओथेरपी कॅप राऊंड 2 साठी प्रेफरन्स लिस्ट तयार करून हवी आहे, अशा सर्व गरजू विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या. तुमच्या स्कोअर अकॉर्डिंग जे काही कॉलेज तुम्हाला बसू शकतात, अशा कॉलेजेसची यादी तुम्हाला तयार करून दिली जाईल. त्या यादीप्रमाणेच तुम्हाला कॅप राऊंड 2 मध्ये चॉईस फिल करावी लागेल व त्या यादीप्रमाणेच तुम्हाला कॉलेज मिळतील. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना ही प्रेफरन्स लिस्टची यादी तयार करून हवी आहे, अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर फिजिओथेरपी असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला या संदर्भात अधिक माहिती दिली जाईल. राहिला विषय शेड्यूलचा, तर आपण या ठिकाणी पाहू शकतो, आजपासून चॉईस फिल सुरू झालेली आहे व शेवटची तारीख तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 4 ऑक्टोबर 2025 आहे. म्हणजे विद्यार्थ्यांकडे जवळपास 2 दिवसाचा वेळ आहे. तसेच या राऊंडचे जर निकाल पाहिले तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 6 ऑक्टोबर रोजी जाहीर होतील व ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळेल, असे विद्यार्थी 7 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत जाऊन जेही कॉलेज त्यांना मिळालं आहे अशा कॉलेजमध्ये प्रवेश करू शकतात. कॅप राऊंड 2चे नियम व्यवस्थितरित्या समजून घ्या व त्यानुसारच कॉलेजेसची चॉईस फिल करा, कारण कॅप राऊंड 2 मध्ये फ्री एक्झिट नाही. जर तुम्हाला एखादे कॉलेज मिळाले तर त्या ठिकाणी तुम्हाला कंपल्सरी जाऊन प्रवेश घ्यावा लागेल. त्यामुळे सर्व नियम समजूनच कॅप राऊंड 2 मध्ये तुम्ही भाग घेतला पाहिजे. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना फिजिओथेरपी कॅप राऊंड 2 साठी प्रेफरन्स लिस्ट तयार करून हवी आहे, या विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर संपर्कामध्ये या, जेणेकरून तुमच्या मार्क अकॉर्डिंग जी काही फिजिओथेरपी कॉलेजेसची यादी आहे ती तुम्हाला तयार करून दिली जाईल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.